नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसातून हा आजचा मी व्हिडिओ बनवत आहे. नवीन घरामध्ये राहायला आल्यापासून मोठा व्हिडिओ पहिला हाच आहे. तर वास्तुशांतीचा व्हिडिओ तर मी टाकला होता, पण त्यानंतर व्हिडिओ सर्व सामान वगैरे लावायला आणि म्हणजे सर्व जागची जागेवर सामान लावायला वगैरे घर सर्व आवरायला खूप टाईम गेला. पंधरा ते वीस दिवस लागले सर्व आवरण्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ काही बनवता आला नाही. तर Hometourचा व्हिडिओ आपला नक्कीच येईल. तुम्ही जर सांगा कमेंटमध्ये की आम्हाला Hometour पाहिजे म्हणून, तर नक्की मी तो व्हिडिओ बनवेल. पण मी आज तुमच्याबरोबर माझं Kitchentour share करणार आहे. तर कसं आहे नवीन घराचं किचन, चला तर बघूया.
चला तर मंडळी, आता पाहूया आपण किचन. तर नवीन घरात राहायला आल्यापासून हा आपला खूप म्हणजे एक जवळजवळ एक महिन्यानंतर मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर पूर्ण घराची टूर तुमच्या रिक्वेस्टनुसार मी देणार आहे. तर आज पाहूया किचनची टूर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता असं थोडक्यात ओपन किचन बनवलेलं आहे. तर आणि खूप साधं सिंपल आहे, जास्त काही डिझाईन वगैरे केलेलं नाही आहे, कारण किचन छान सुटसुटीतच छान वाटतं.
हा जो स्पेस तुम्हाला दिसत आहे तर या स्पेसमुळेच आपल्या किचनला ओपन ओपन किचनचा लुक आलेला आहे. आणि छान असं ब्लॅक कलरचं मार्बल इथे बसवलेलं आहे. आणि तर पाहू शकता तुम्ही, आणि निळ्या कलरला ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन हे छानच दिसतं, त्यामुळे ब्लॅक कलर निवडला आम्ही प्लॅटफॉर्मसाठी.
चला बघूया आपण आणखीन पुढे. तर अशा प्रकारे हा आहे माझा किचनचा प्लॅटफॉर्म. तर मी ब्लॅक कलर यासाठी निवडला आहे कारण ब्लॅक कलर व्हाईट जर घेतला तर व्हाईटला खूप म्हणजे स्वच्छतेची खूप सारी गरज असते. स्वच्छता आपण ठेवतोच, पण व्हाईट कलरला थोडी जास्त जास्त गरज असते आणि कालांतराने व्हाईट कलर हा थोडासा पिवळसर दिसायला लागतो. त्यामुळे व्हाईट कलर न घेता मी हा ब्लॅक कलर निवडला. तर बघू शकता तुम्ही, छान असा ब्लॅक कलरचा आपला प्लॅटफॉर्म आहे हा. आणि तर अशा प्रकारे ट्रॉल्या बनवलेल्या आहेत आणि ट्रॉलीचा कलर हा निळा मी घेतलेला आहे. तर हा पण कलर मिस्टर आधी म्हणत होते की आपण व्हाईट घेऊया, त्यांना व्हाईट कलर थोडा जास्त आवडतो. पण मी म्हटलं नाही की व्हाईट कलर जर घेतला ना तर व्हाईट कलरला खूप जास्त, जसं की मी आधी म्हटलं, खूप सारं सारखं सारखं स्वच्छतेची गरज असते. आणि ह्या निळ्या कलरला आठवड्यातून एकदा जरी आपण बाहेरच्या साईडने एक क्लोरीन वगैरे मारून जर स्वच्छ केलं तरी पण चकाचक निघून जातं. तसं व्हाईट कलर जर घेतला असता तर त्याला रोजच रोज पुसावं लागलं असतं आणि रोज तर आपल्याला इतका वेळ नसतो. तर बघू शकता अशा प्रकारे ट्रॉल्या बनवलेल्या आहेत.
तर पाहू शकता या ड्रॉवरमध्ये ठेवलेले आहेत काही डब्बे आणि कॅरी बॅग वगैरे ठेवलेले आहे. तर ह्या आहेत मोठ्या कॅरी बॅग आणि त्या आपल्याला कधीतरी गरज पडते म्हणून ठेवलेल्या आहेत. चटणीचा नारळ वगैरे पण इथंच ठेवते मी, एखादा स्पियर आणून ठेवत असते. तर पाहू शकता अशा प्रकारे ट्रॉल्या आहेत. आणि इथे सेकंड ट्रॉलीमध्ये काही कॅरी बॅग आणि मोकळ्या बॉटल वगैरे ठेवलेल्या आहेत. केकचं थोडंसं सामान पण आहे इथे. तर कॅरी बॅग कधीतरी आपल्याला लागतात, तर त्यामुळे मी थोड्याशा कॅरी बॅग घरात ठेवत असते. आणि इथं जे आपल्याला सामान सध्या मी वापरत नाही ते सामान मी ठेवलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि इथे ठेवलेले आहेत सर्व प्रकारचे पातेले, कुकरचे भांडे वगैरे ठेवलेले आहेत, मिक्सरचं भांडं आहे. आणि इथे केकचे सेन्स वगैरे ठेवलेले आहेत, कुकर वगैरे सर्व ठेवलेलं आहे. आणि इथं सर्व तांबे, ग्लास, काही मोठ्या प्लेट्स वगैरे ठेवलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही. आणि ट्रॉल्याचा एवढा एक फायदा होतो की आपण भांडे जे घासले आहेत ना ते खूप दिवसापर्यंत म्हणजे स्वच्छ जे स्वच्छ राहतात, वरती धूळ वगैरे बसत नाही. तर बघू शकता इथे आहेत सर्व ताट आणि तवा वगैरे ठेवलेला आहे. त्यानंतर इथे आहेत सर्व चमचे, चाकू वगैरे, लायटर वगैरे, मोठे चमचे पण आहेत. आणि इथे ठेवलेला आहे मी कप ठेवलेले आहेत. आणि इथे आहे बडीसोप, जी की मला आणि माझ्या मुलींना आवडते. तर बघू शकता. तर जेवण झाल्यानंतर कधीतरी खातो, रोज नाही आहे सवय, पण कधीतरी खातो, त्यामुळे मी स्पेअर आणून ठेवत असते. आणि इथे थोडंसं गूळ वगैरे वर ठेवलेला आहे मी, सकाळी सकाळी जर लागला अचानक पटकन तर त्यामुळे इथे वरतीच ठेवलेला आहे. आणि हा आहे शेंगदाण्याच्या कुटाचा डब्बा. थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी यामध्ये बनवून ठेवत असते, जे की सकाळी मुलींच्या डब्याला खूप उपयोगी पडतं पटकन. आणि त्यानंतर आणि इथे ठेवलेला आहे मी पिठाचा डब्बा, परात वगैरे, स्टूल. आणि त्यानंतर इथे आहे फिल्टर बसवलेला आहे. तर आम्ही किचनच्या खाली बसवलेला आहे फिल्टर अशा प्रकारे, तर बघू शकता. आणि एक हंडा आणि ही बॉटल एक ठेवलेली आहे, कधी जर फिल्टरचं पाणी समजा संपलं आणि लाईट वगैरे नसेल तर मग दुसरीकडून पाणी आणण्यासाठी.
आणि हे आहे डबल डोअर फ्रीज. तर पाहू शकता हे आम्ही म्हणजे घरामध्ये नवीन घर जे आता जे की बांधले आम्ही त्यामध्ये सर्व वस्तू या नवीन घेतलेल्या आहेत. जुन्या वस्तू विकून टाकल्या आणि मग नवीन वस्तू घेतलेल्या आहेत. तर फ्रीजही हे नवंच आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं डबल डोअर फ्रीज आहे. आणि इथे लावलेलं आहे मी कॅलेंडर, जे की गृहिणींना गरजेचं असतं. आणि इथे आहे कपाट आहे हे, तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारचं कपाट आहे हे. तर हे पण फर्निचरमध्येच बनवून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे सर्व किराणा वगैरे ठेवलेला आहे मी. स्टीलचे डबे वगैरे, आपलं जे कुरडया पापड जे सर्व असतं ते ठेवलेलं आहे. तर दोन स्लायडिंग दरवाजे आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर सर्वात शेवटी हे आहे आपलं कांदे बटाटे वगैरे ठेवायचं स्टँड आणि आपण यामध्ये फळं पण ठेवू शकतो. तर ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे, अशा प्रकारचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि सर्वात शेवटी आता तुम्हाला सर्व द जो किचन ओटा आहे तो दाखवते. तर बघू शकता ही आहे आपली प्रेस्टीजची म्हणजे मशीन, आपली म्हणजे नाही का दूध वगैरे तापवण्यासाठी, चहा वगैरे करण्यासाठी इथे ठेवलेला आहे मिक्सर. आणि हे पाहू शकता वरती पण सर्व लॅपटॉप वगैरे फर्निचरमध्ये कवर करून घेतलेले आहेत. चिमणी पण बसवलेली आहे, कारण किचनला सर्व फर्निचर केलं त्यामुळे चिमणी बसवणं पण गरजेचं असतं. कारण जो की आपण स्वयंपाक वगैरे करतो तर ते स्वयंपाकाचं जे तेलकट धूर वगैरे होतो ते फर्निचरवर बसून फर्निचर लवकर खराब होतं, त्यामुळे चिमणीचा खूप उपयोग आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सेन्सरवर चालणारे आहे आणि सेन्सरवरच बंद पण होते, पण दोन वेळेस असं आहे. आणि त्यानंतर हा आहे गॅस. तर या पण गॅसच्या शेगड्या पण नवीन घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि इथे आहे एक छोटासा मनी प्लांट लावलेला आहे. आणि इथं आपलं चपातीचा डब्बा वगैरे सर्व भाजी ते सर्व ठेवलेलं आहे, माठ ठेवलेला आहे. आणि इथे एक खिडकी बनवलेली आहे एक्झॉस्टसाठी. आणि इथे बनवलेलं आहे हे बेसिंग. तर बेसिंगचा आकार थोडासा मोठा ठेवला आहे, कारण भांडे वगैरे तसं म्हणजे घासण्यासाठी एक ड्राय बाल्कनी ब बनवलेली आहे, पण इथे कप वगैरे आपण धुतो आणि त्यामुळे थोडंसं बेसिंग मोठं बनवलेलं आहे. तर हा जो छोटा नळ तुम्हाला दिसतोय तर हा आहे फिल्टरच्या पाण्याचा आणि मग हा आहे गार पाण्याचा आणि हा गरम पाण्याचा नळ आहे. तर बघू शकता थंडीमध्ये भांडी धुण्यासाठी आपण गरम पाणी पण वापरू शकतो. तर अशा प्रकारचं माझं किचन आहे. आणि पूर्ण घराची Hometour जर पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, कसं वाटलं नवीन घरातील नवीन किचन नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.